दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदत्त भक्तांनो, आज मी तुम्हाला जी सेवा सांगत आहे, दत्तात्रयांची ही सेवा अत्यंत साधी आणि सोपी अशा प्रकारची आहे. ही सेवा केल्यामुळं तुमच्या मनातील प्रत्येक स्वप्न, तुमच्या मनातील मोठी इच्छा, तुमच्या मनातील कोणतीही इच्छा आणि कोणतीही मनोकामना पूर्ण होऊ शकते. फक्त ही सेवा मनोभावे करा, दत्तात्रेयावर पूर्ण विश्वास ठेवून करा, श्रद्धेने करा आणि त्यानंतर या सेवेचा चमत्कार बघा. ही सेवा सुरू करताच तुमची अनेक कामं मार्गी लागलेली असतील, तुमचे स्वप्न पूर्णत्वाच्या दिशेला झुकलेले असतील, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्याच्या मार्गावर असतील. दत्त भक्तांनो, ही सेवा अत्यंत लाभकारी आणि जेव्हा कठीण परिस्थिती असेल, काही सुधरत नसेल, अशावेळी नक्की ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. डोक्यावर कर्ज असेल, संकट असेल, दुःख असेल, नक्की ही सेवा करा. काही मागायचं असेल, काही खरेदी करायचं असेल, नक्की ही सेवा करा, कारण ही सेवा सर्व काही देणारी आहे. दत्तगुरू हे आपल्या भक्तांना सर्व काही देणारे देवता आहेत. त्यामुळं फक्त त्यांची सेवा मनोभावे करायला हवी. जेव्हा त्यांची सेवा मनोभावे, विश्वासाने आणि श्रद्धेने केली जाते, तेव्हा दत्तगुरू त्या भक्ताला सर्व काही भरभरून देतात. म्हणूनच म्हटलं जातं, ज्या घरामध्ये दत्तगुरूंचा गजर होतो, ज्या घरामध्ये दत्तगुरूंची भक्ती केली जाते, त्या घरावर कधीही कसलंही संकट येत नाही अशी मान्यता आहे. आणि ही जी सेवा आहे, ही सेवा शक्यतो दत्त संप्रदाय, दत्तभक्त आणि गाणगापूर परिसरामध्ये केल्या जाते. दत्तभक्तांनो, ही सेवा अत्यंत सहज, साधी आणि सोपी आहे. तर ही सेवा आहे दीपदत्त सेवा. ही दीपदत्त सेवा तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, संपन्नता, पैसा, मनोकामना पूर्ण करण्यासाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि तुमची जी स्वप्न आहेत ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही सेवा तुम्ही नक्की करू शकता. ही सेवा केल्यामुळं तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. तर ही जी दीपदत्त सेवा आहे, ही सेवा कधी करावी, कशी करावी, हे सर्व सविस्तर समजावून घ्या. तर दत्तभक्तांनो, ही सेवा तुम्ही कोणत्याही गुरुवारी सुरू करू शकता.
ही सेवा गुरुवारी सुरू करायची आहे आणि गुरुवारी सुरू केल्यानंतर 40 दिवस अखंडितपणे ही सेवा आपल्याला चालू ठेवायची आहे. मध्ये आधी ही सेवा बंद करू नका, नाहीतर त्याचा उचित लाभ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळं ही सेवा सलग 40 दिवस सुरू करा. फक्त सुरू करताना कोणत्याही एका गुरुवारी ही सेवा सुरू करा. तर ही सेवा सुरू करताना संध्याकाळी 6 नंतर ही सेवा तुम्हाला करायची आहे. 6 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही ही सेवा करू शकता. तर ही सेवा आपल्याला धनप्राप्तीसाठी, मनोकामनापूर्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी, स्वप्नपूर्तीसाठी किंवा आपल्यासमोर एखादं खूप मोठं संकट आहे ते संकट दूर करण्यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर दत्तभक्तांनो, ही सेवा आपल्याला घरच्या घरी करायची आहे. तर घरातील जे आपलं देवघर आहे त्या देवघराच्या समोर आपल्याला शांतपणे बसायचं आहे. त्या ठिकाणी आपण स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि जे देवघर आहे त्या देवघरापाशी आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक पाट घ्यायचा आणि त्या पाटावर एक स्वच्छ कपडा टाकून त्या पाटावर आपल्याला मूर्ती किंवा हा फोटो ठेवायचा आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला या सेवेसाठी जे पूजा साहित्य लागतं त्या पूजा साहित्यामध्ये अक्षता असेल, धूप अगरबत्ती आहे, बेलपत्र आहेत, तुळशीच्या मंजुळा आहेत, फुलं आहेत, गुलाल आहे. तर या गोष्टी आपल्या या ठिकाणी आवश्यक आहेत. आणि प्रसाद म्हणून आपला खडी साखर म्हणा किंवा खीर म्हणा किंवा तुम्ही जेही गोड पदार्थ कराल तो तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आणि ही सेवा आपण सुरू करताना आपल्याला दत्तात्रयांना संकल्प करायचा आहे. दत्तात्रयांची यथोचित पूजा करायची, धूप अगरबत्ती लावायची, तेलाचा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर तसे आपण देवापुढं तेलाचा दिवा लावतच असतो, त्यामुळं घरामध्ये एक भक्तिमय वातावरण तयार होतं. धूप अगरबत्तीमुळं ते आणखीनच सुंदर प्रकारचं वातावरण तयार होतं. आणि यानंतर आपल्याला संकल्प सोडून ही सेवा सुरू करायची आहे. आणि संकल्प सोडताना आपण ओम श्री दत्तगुरुवे नमः, मम सर्व संकट निवारणार्थ मनोकामना सिद्ध्यर्थ श्री दत्तगुरु दीपदत्त सेवा करीसे अशा प्रकारचा जो संकल्प आहे हा संकल्प बोलून आपल्याला ही सेवा करायची आहे. संकल्प सोडताना आपल्याला तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची, दत्तगुरूंना सांगायची की अमुक अमुक या कारणासाठी मी ही 40 दिवसांची सेवा आजपासून सुरू करत आहे, तर माझी ही सेवा आपण स्वीकारावी आणि या सेवेचं फळ मला मिळावं अशा प्रकारची तुम्ही त्या ठिकाणी दत्तगुरूंना आशीर्वाद मागू शकता. मनातील इच्छा दत्तगुरूंना तुम्ही बोलू शकता. आणि यानंतर तुम्हाला मग जो दत्तगुरूंचा मंत्र आहे तो मंत्र बोलायचा आहे. जो आपण तुपाचा दिवा घेतलेला आहे त्यामध्ये 3 वाती आपल्याला घ्यायच्या आहेत. त्या वाती 3 असाव्यात, कारण का ब्रह्मा विष्णू महेशसाठी आपण त्या 3 वाती घेतो. आणि तो तुपाचा दिवा आपण किंवा दीप आपण प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर ध्यान करून आपल्याला दीपाकडं पाहायचं आहे आणि त्या ठिकाणी जो मंत्र आहे तो मंत्र बोलायचा आहे आणि तो मंत्र आपल्याला 108 वेळा बोलायचा आहे.
आणि तो मंत्र आहे ओम दीपदत्ताय नमः, ओम दीपदत्ताय नमः. हा मंत्र जो आहे हा मंत्र तुम्हाला 108 वेळा माळेचा उपयोग करा. माळ घेऊनच हा मंत्र जप करण्याचा प्रयत्न करा. पण इच्छा आहे पण माळ नाही, माळ नसली तरीसुद्धा तुम्ही हा मंत्र जप करू शकता. आणि दत्तात्रयांचा हा मंत्र जप करताना जो दीप आहे त्या दीपाकडे पाहत तुम्ही दत्तगुरूंच्या चरणांचं चिंतन करायचं आहे, दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे. आणि हा मंत्र जप झाल्यानंतर पुन्हा तुम्ही दत्तगुरूंची व्यवस्थित पूजा करायची. पुन्हा दत्तगुरूंना चंदन म्हणा किंवा अक्षता, तुळशीच्या मंजुळा, फुलं अर्पण करायचे आहेत. धूप अगरबत्ती ओवाळायची आहे. आणि यानंतर जो नैवेद्य म्हणून तुम्ही खडीसाखर घेतली असेल किंवा काही असेल गोड पदार्थ, तो या ठिकाणी दत्तगुरूंना अर्पण करायचा आहे. आणि नैवेद्य झाल्यानंतर दत्तगुरूंची जी आरती आहे ती आरती तुम्हाला बोलायची आहे. आरती जी आपली पारंपरिक आहे तीच बोलायची आहे. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रिलोक्य राणा, नेती नेती शब्द नेये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. ही जी पारंपरिक आरती आहे तीच आरती म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि आरती झाल्यानंतर पुन्हा एकदा दत्तगुरूंचं दर्शन घ्या, मनातील इच्छा बोला. आणि दत्तभक्तांनो, ही जी सेवा आहे ही सेवा सहज साधी तुम्हाला वाटत असेल, परंतु ही सेवा खूप मोठं फळ देणारी आहे. ही सेवा तुम्हाला सर्व काही देऊ शकते. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकते. तुमची प्रत्येक मनोकामना या सेवेमुळं पूर्ण होऊ शकते. तुमच्या मनातलं तुमचं स्वप्न जे आहे ते स्वप्न या सेवेमुळं पूर्ण होऊ शकतं. फक्त ही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा, दत्तात्रयावर पूर्ण विश्वास ठेवून करा, त्यांच्यावर श्रद्धा ठेवून करा आणि मग या सेवेचा चमत्कार बघा. ही सेवा ही श्रद्धेने करा, विश्वासाने करा. बघा, आपण जेही प्रयत्न करतो त्या प्रयत्नांना नक्कीच मोठं यश मिळतं. आणि जी मनोकामना, इच्छा, स्वप्न आपण मनामध्ये घेऊन काम करत असतो ते स्वप्न लवकरात लवकर दत्तगुरूंच्या कृपेमुळं कसं पूर्ण होतं हा चमत्कार आहे. कारण का दत्तगुरू हे सर्व काही भरभरून देणारे देवता आहेत आणि आपल्या भक्ताला ते कधीच निराश करत नाहीत. त्यामुळं ही सेवा मनोभावे करा, तुमचे प्रयत्न चालूच ठेवा आणि ही सेवा करताना दत्तगुरूंचं हमेशा चिंतन करा आणि नक्कीच तुमच्या सर्व मनोकामना दत्तगुरूंच्या कृपेने पूर्ण होवोत. तुमची सर्व स्वप्न, तुमच्या सर्व इच्छा दत्तगुरूंच्या कृपेने पूर्ण होवोत अशी श्री दत्तचरणी प्रार्थना करतो. आणि दत्तभक्तांनो, दत्तगुरूंची भक्ती घराघरात पोहोचावी, त्यांचा आशीर्वाद सर्वांनाच मिळावा यासाठी हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.